बस खाली. हाय, नमस्कार. झालं का सगळ्यांचं जेवण? हो का? आणि माझ्या लाईव्हवरती जर नीट कमेंट करायची नसेल ना तर निघायचं इथनं, थांबायचं नाही अजिबात. ज्यांना कोणाला वाईट कमेंट करायचे असेल त्यांना थांबायचं नाही इथं माझ्या लाईव्हवर. जरा सरळ निघायचं, जागा नाही इथं अजिबात. असल्या लोकांच्या कमेंट पण वाचत नाही मी, सरळ इग्नोर करत असते, नाहीतर डायरेक्ट ब्लॉक. तर कमेंट करायचे नीट करायचे, नाही तर निघायचं. लाईक केला आहे, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
वाईट. किरण दादा नमस्कार. झाले का जेवण किरण दादा? वाईट कमेंट करू नका बालमुलांनो. नालायक काय तर होते, त्यांना काय आहे, त्यांच्या क कमेंट इग्नोर करते मी असल्यांच्या, नाही तर ब्लॉक करते. आता एकाला ब्लॉक केलं की. मयुरीताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा, लाईक केला आहे, thank you Sandeep दादा. जेवण झालं का ताई? हो झालं जेवण. तर किरण दादा, संदीप दादा, तुमचं जेवण झालं का सांगा कमेंट करून. किरण दादा, संदीप दादा, तुमचं जेवण झालं का सांगा कमेंट करून. जेवण झालं का ताई? हो झालं, जेवण झालं. तुमचं झालं का संकेत? जेवण झालं? तानाजी आलास का लायकीवरती? हां, ताई ताई करतो आणि नंतर ही करतो का तू? आज तुझ्या बहिणीला असंच करून घेतोस का रे? ताई बोलतोस नंतर घेऊन झोपतोस का तानाजी? कुत्र्या भीर भर चौकात तुझ्या बहिणीला घेऊन फिरतील चार चौघं, लक्षात ठेव, थू थू करतील. बोला ताईजे. मी सातारावर आहे भावा, सातारकर आहे. झालं माझं. ओके दादा. तर लाईव्हला कोणी लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. गुड मॉर्निंग नाही आता, गुड आफ्टरनून झालंय. कैलास, ओके कैलास. कैलास संगमेश्वर तालुका, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र, शिर्डी साईबाबा देवस्थान. ओके राहुल. हाय, नमस्कार नमस्कार. Like done, thank you. स्वतः पण चांगली भाषा वापरायची रे तानाजी. कशाला I love you पिल्लू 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 कुणाला म्हणतोय रे? हा, नीट बोलायचं मग. एकाने भूक खाल्लं मग दुसऱ्याने खायचं नाही बरं का? मी नीटच बोलते ना. आल्या आल्या नमस्कार तानाजी दादा असं केलं ना. हां, हात जोडून नमस्कार करते ना. मग तसंच वागायचं आपण. आपली चुकी बघायची काय आहे ते, बरं का? वाईट कमेंट करू नको कोणीही. आज माझा मग आहे, मी बोलायला भेटणार नाही होणार. जेवण झालं माझं. हो का संदीप दादा? जय भीम ताई, जय भीम, जय भीम कैलास दादा. झालं का कैलास दादा तुमचं जेवण? ब्लॉक करा ताई. हो, एकाला ब्लॉक केला तर हा तानाजी जास्त बोलायला लागला, त्याला पण ब्लॉक करणार मी आता. ता दादा म्हणत असते सम संदीप दादा, दादा म्हणून साष्टांग नमस्कार करते, तर हे लयच करतात. आता पिल्लू म्हणल्यावर काय ह्याची पूजा करू का? नीट भाषा वापरा म्हणतोय. अगोदर आपण नीट बोलायचं ना. आम्हाला वेळ नाही लागलाय बिनकामाचं कुणाला बोलायचं.
असं ब्लॉक केलं जातं प्रत्येकाला. जय सियाराम, जय शिवराय. नाही ताई, तुमचं झालं का? हो दादा, कैलास दादा, झालं आमचं. नमस्कार संदीप दादा. तर लाईव्हला कोणी लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. हो, नको रे, त्याला काय करू. कुत्र्याच्या घरी आई बहीण नाही का? म्हणते माझं वय अठ्ठावन्न आहे आणि पिल्लू म्हणू का नको? तुझी काही वा ही गेली का रे, वाचा गेली का रे चांगलं बोलायला? अठ्ठावन्न वयाचा आहेस तर. आता तो तोंडावर तर वाईट येतं माझ्या, पण जाऊ दे. एवढं वय झालं तरी तुला अक्कल नाही आली काय? आणि वय आहेस का नाही आहेस ते कुणी बघायला आले? आम्ही कोण बघायला आले तुला? कोण कसा आहेस तो? तुझ्या आईला बहीण बायको म्हण पिल्लू. बघा ना, पिल्लू म्हणतो. माझं अठ्ठावन्न वय आहे आणि म्हणतो पिल्लू म्हणलं तर काय झालं? स्वामी समर्थ. सागर ओके. आदरणीय मावशी, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सागर दादा, झालं का तुमचं जेवण? जय शिवलाल ताई, जय शिवलाल, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र दादा. झालं का सगळ्यांचं जेवण? तुम्ही आदराने बोललात तर आम्ही पण आदराने बोलणार. जर समोरची व्यक्ती आदराने बोलते मग त्यांना आम्ही आदरानेच बोलतो काय? त्या शिव्या घालतो का त्यांना? वाईट लोकांना वाईटच बोलणार ना, वाईट कमेंटवाले ना कोण चांगलं बोलणार आहे तेव्हा? जेवण झालं माझं ताई. हो का संदीप दादा? ओके. शेतात आहे का संदीप दादा? संदीप दादा शेतात आहे अजून? कमेंट करा, कमेंट करा. झाले. तुम्ही कसे ओळखले मी सागर निंबाळकर आहे? मानलं तुम्हाला, आपले नेहमीचे माणसं तुम्हीच लगेच ओळखता. हो ना. झाले का सागर दादा मग तुमचं जेवण? सर्वांना नमस्कार. कैलास ताई, सर्वांना नमस्कार.
तर आता बघा, आता संध्याकाळची पाऊस यायची तयारी झाली बघा परत. <laughs> संदीप दादा हाय, नमस्कार. अं, शेतात नाही ताई मी, हल्दीचा कार्यक्रम आहे मित्राचा.
त्या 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 त्या
ओके ओके ओके, बाहेर आहे चालेल, ओके, बरं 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 बरं. मला वाटलं शेतात आहे का तुम्ही.
त्या
आमच्याकडे पाऊस यायची तयारी झाली. दररोज पाऊस येतो, दररोज दररोज संध्याकाळी. दाजी कुठे गेले? दाजी गेले कामावर. अनिल दादानी कॉन्फिडन्स घेतल्यावर सांगते संदीप दादा. संदीप दादा, अनिल दादानी कॉन्फिडन्स घेतला ना की मग तुम्हाला सांगते मी बरं का. ताई साहेब कुठे आहे? त्यांना एक लाईव्ह वर बोलवा ही हात जोडून विनंती. पिल्लू आहे, पिल्लूला बरं नाही सागर दादा. रात्री दोन वाजल्यापासून उलट्या जुलाब, तर सहा वाजेपर्यंत उलट्या जुलाब करत होती आणि घाबरली होती. पहिल्यांदाच उलट्या जुलाब झाल्या तर एवढी घाबरली होती तर विचारू नका. रात्री दोन वाजल्यापासून ते सारखं मला पण आम्हाला पण झोप नाही दोन वाजल्यापासून. आत्ता पण सात वाजल्यापासून नाही केला, अशी केला नाही तर आता शी केला बघा. आता परत अशी पाण्यासारखे. हे बघा पिल्लू.
अगं.
हाय, किती गरमी आहे ताई. हो ना, बरं ताई. जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं. तुमचं झालं का दादा? हाय हाय, नमस्कार. पिल्लूची काळजी घ्या ताई. हो संदीप दादा, काळजी घ्या. कसलीही मदत लागली तर मला सांगा, मी नक्की मदत करेन. आदरणीय मावशी का. ओके सागर दादा. पिल्लू बाळ काय? पिल्लूला सकाळपासून रात्रीपासून त्रास होतोय हो संदीप दादा, बरं का. उलट्या जुलाब थांबच ना तिच्या. किती दोन कालपासून रात्री दोन वाजल्यापासून आम्हाला पण झोप नाही, कसलीच झोप नाही. आणि रात्रीपासून नाही तर आता केला ना बघा, सकाळी सात वाजेपर्यंत तिच्या उलट्या जुलाब थांबच ना आणि घाबरली, पूर्ण घाबरली पोरगी माझी, पाण्यासारख्या नुसत्या. पीठ संपवलं आणि मला तेवढंच काम, पुसापुशी पुसापुशी आणि धुवायची. आणि ताई माझा चॅनल बघा चांगल्या रेसिपीसाठी आणि सबस्क्राईब करा. ओके दादा, तर तुम्ही मला दादा आहात का ताई आहेत तुम्ही सांगा मला. आणि माझ्या व्हिडिओ चॅनलवर जा, व्हिडिओ पहा, व्हिडिओच्या खाली कमेंट टाका, मी तुम्हाला ॲड करते. ओके, तुम्हाला मी सांगितलेलं मध्ये पण तुम्ही नाही ऐकलात.
ॲड केल्याशिवाय कसं, माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट केल्याशिवाय मी कसं करणार तुम्हाला ॲड, सांगा बरं दादा. केव्हा घेणार आहे अनिल दादा दवाखाना? नाही ताई पिल मी सांगेन घेतील ते, किंवा तुम्ही फोन करून सांगितलात मयुरी ताईला कॉन्फिडन्स घ्या तरी घेतील. संदीप दादा तुम्ही म्हणतात ना मयुरी ताईला कॉन्फिडन्स घ्या तरी घेतील बरं का अनिल दादा. पिलू ये इकडे, इकडे ये. तब्येत, पोरगीची तब्येत खराब झाली आज. नाही ताई, ओके चालते चालते, कधी वाटेल तेव्हा सांगा. पिलूची तब्येत लय खराब झाली, एवढ्या जुलाब आणि एवढ्या उलट्या करून करून लय पोरगी बेजार झाली. बघते नाही थांबला आता सगळं, आता परत झालेत परत तर संध्याकाळी दवाखान्यात घेऊन जाते. आज सोमवार आहे ना म्हणून. जमेल. ओके ताई, चालते चालते. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर बरं का. तर लाईव्हला कोणी लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा बरं का. विक्रांत दादा नमस्कार, नमस्कार विक्रांत दादा, झालं का तुमचं जेवण? पिल्लूकडे लक्ष द्या ताई. हो लक्षात आहे संदीप दादा, मी झोपले पण नाही रात्रीपासून. माहिती आहे का सकाळी सातच्या अगोदरच कामं आवरलेले आहेत. सात वाजता पिल्लूला, साडेसहा सातलाच पिल्लूला आंघोळ, शंभूला आंघोळ वगैरे करून. जेवण झालं का? हो दादा जेवण झालं. गॅसवर काय आपलं करपल्यासारखं वासायला खालून बंद करून टाक. आज सोमवार आहे आणि नका कापायला घेतलीस का तू? असं काय करतोयस? सोमवारची कापायची नाही, ठेव जा, नको ती कामं करू नको. हाय नमस्कार मयूर, हाय नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. हात जोडून साष्टांग नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, सगळ्यांना, माझ्या सगळ्या भावांना, सगळ्या बहिणींना बरं का, साष्टांग नमस्कार. जय शिवराय, जय शिवराय. आणि सगळ्यांनी छान छान कमेंट करा, मराठीमध्ये कमेंट करा अशी मी आशा करते बरं का. मी आलो ताई, धन्यवाद अनिल दादा, स्वागत आहे तुमचं आल्यावर <laughs> मनापासून धन्यवाद अनिल दादा, तुम्हाला पण साष्टांग नमस्कार. लाईक केला आहे, thank you.
ताई. नक्कीच नक्कीच ताई. हो, thank you दादा. ताई रात्री आलो तर येईन ताई लाईव्ह, नाही तर नाही येणार, रात्री डीजे आहे म्हणून. ओके ओके संदीप दादा, नो प्रॉब्लेम. काय झालं अनिल दादा रडायला? काय झालं अनिल दादा? नमस्कार. <clears throat> Sandeep दादा, संदीप दादा लाईव्हवरती गेले नाही म्हणून काय झालं रडायला? आता रडू नका बरं का. सारखं सारखं रडतात नुसते, सारखे सारखे रडतात. मयुरीताई सारखे सारखे रडायला काय झाले तुम्हाला? माझा इकडे आवाज बसला. अनिल दादा काय झालं? बघा तरी संदीप दादा, तुम्ही येणार नाही म्हणून रडतात वाटतं, की मी येणार नाही म्हणून रडले काय माहिती. मी तर गेले होते बाबा. मयुरी ताई व्हिडिओ खूप छान टाकला आहे. हो का संदीप दादा? व्हिडिओ बघा बरं का संदीप दादा, आता टाकल्या सकाळचा व्हिडिओ बघा, आवडला तर. पिल्लूवरून टाकलाय, पिल्लूवरून बरं का संदीप दादा, पिल्लूवरून व्हिडिओ टाकलाय म्हणून रडताय का? बरं बरं बरं. कसं वाट व्हिडिओ मग अनिल दादा? मला तर त्या व्हिडिओवरती मी लय रडले हो, लय रडले, लय रडले, माहिती आहे का? हॅलो मयुरी. अनिल दादा भेट देऊ ताई. ओके. तर अनिल दादा कसं वाटलं व्हिडिओ? संदीप दादा बघा जाऊन तुम्ही व्हिडिओ माझा पिल्लूचा. बघतो ताई. ओके. तर खूप रडायला आलं मला पण, खूप खूप रडायला आलं बघा तो व्हिडिओ टाकलं तर खूपच वाटायला लागलं. हॅलो मयुरी ताई, रत्नागिरीवरून दादा मी बंद करणार आहे. संदीप दादा, मयुरी ताई का काय झालं? बंद करणार यूट्यूब बंद करणार, काय झालं आता? कोण काय बोललं? कोण काय बोललं? मी यूट्यूब पासून खूप दूर जाणार आहे. हो का? का काय झालं त्याचं सांगा, कारण सांगा, नुसतं अर्धवट ठेवू नका बरं का, कारण सांगा पटकन. जाते झाडाची एक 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 नको बाबा का? अरे कारण तरी सांगा की, नुसतं सांगतायत बंद करायचं बंद. संभव क्लिप दे रे तू.
कारण नाही सांगत, काय नाही, नुसतं रडायचं काम करताय. रत्नागिरीमध्ये संदीप दादा. संदीप दादा बघा बाबा यांच्याकडे आता काही कारण पण सांगा ना, नुसतं आपलं रडायचं काम. मराठीमध्ये कमेंट टाका दादा. व्हिडिओ खूप छान पिल्लूच्या. हो का, रडायला आलं का तुम्हाला संदीप दादा? पिल्लूचा व्हिडिओ बघून रडायला आलं का? पिल्लूचा व्हिडिओ बघून रडायला आलं का? अनिल दादा काय झालं तुला? बघा ना काय झालं. लेक माझे लाडाचे आहे संदीप दादा, अनिल दादा, माहिती आहे का? आता बघितला व्हिडिओ. हो का? भरपूर जण लाईव्ह वरती आहेत, फक्त अनिल दादाने कमेंट करतात दोघे जण, एवढे जण लाईव्ह वरती आहेत, कमेंट किती जण करतात बघा. अडीच वाजता मी लाईव्ह घेणार आहे ताई, सर्वांनी नक्की या, शेवटची लाईव्ह आहे माझे. हो काय अनिल दादाला काय झालं ताई? मला नाही माहीत काय झालं, काय माहिती काय झालं लाईव्ह कुणाच्या काय झालं, मला काय माहीत नाही. आहे हे लक्ष ठेव. <laughs> बघा किरण दादा, तुम्हाला पण पिलूचा व्हिडिओ आवडतोय का? लाईक केला आहे. किरण दादा नमस्कार. तर काय झालं, कोण काय बोललं ते सांगा. अनिल दादा कोण काय बोललं? रोहित हाय नमस्कार. सगळ्यांना साष्टांग नमस्कार बरं का रोहित दादा, सगळ्यांना साष्टांग नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. वाईट कमेंटवाल्याने इथं थांबू नका, आपापला रस्ता धरा. कोण काय बोललं का अनिल दादा? काय माहिती, मला नाही माहिती कोण काय बोललं नाही. नाही ताई. हाय मयुरी ताई, कुठं राहता? रत्नागिरीमध्ये दादा. नमस्कार वहिनी. वहिनी म्हणू नका दादा बरं का. ताई किंवा दीदी बोललात तर खूप छान. मग चॅनल बंद करायचा एकदाच आहे काय की निर्णय काय कोणी?
पिल्लं गोदडी घेता बघू दे मला मला. वाईट कमेंट करायची नाही. बाय सर्व ताई दादांना काळजी घ्या. मयुरी ताई माझा काय माहीत नाही मला ओ, काय झालं बरं का, काहीच माहीत नाही मला. लई चॅप्टर असतात माणसं, तुला माहीत नाही अजून, माहिती आहे का? सगळ्यांना ओळखत असतो, त्यांना बघवत नाही दुसऱ्याने खाल्लेलं. अनिल दादा जेवण झालं का? हॅलो नमस्कार. जेवण झालं आहे संदीप दादा.
काय ताई, मी जाऊ का? हो, जावा जावा संदीप दादा, जावा. अनिल दादा बाय बाय. ताई ओके बाय. हलवले त्याने आम्हाला. बाय संदीप दादा. तुझे व्हिडिओ बघितले की सगळं समजून जातो मी, किती दुःख आहे तुझ्या वाटेवर. हो का किरण दादा? बाय सर्वांना. हॅलो हॅलो, नमस्कार. बघितले. कमेंट करा, नाहीतर मग लाईव्ह बंद करते. किरण दादा, तुम्ही गेलात का? चला तर बाय बाय सगळ्यांना, भेटू परत. चाप्टर ते लय.